नमस्कार. महाराष्ट्रात अनेक वर्षापासून प्राथमिक शाळेचे वर्ग सकाळच्या सत्रामध्ये तर माध्यमिक शाळेचे वर्ग दुपारच्या सत्रामध्ये भरले जात आहेत. परंतु आता ही परंपरा तोडली जाणार आहे. शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी शाळेच्या वेळा बदलण्याची घोषणा विधिमंडळात केली. बदलत्या जीवनशैलीमुळे पहाटे शाळा असेल तर लहान मुलांची झोप पूर्ण होत नाही. यामुळे लहान मुलांच्या शाळेची वेळ बदलण्याची सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी केली होती. येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी 9 वाजल्यानंतरच सुरू करण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी केली. आता दुसरीपर्यंतची प्राथमिक शाळा 9 वाजता होणार आहे, परंतु इतर वर्गाबाबत निर्णय घेण्यासाठी समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचे Deepak Kesarkar यांनी सांगितले. शाळेची वेळ बदलली असल्यामुळे आता शहरी पालकांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा व इतरांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.